उन्हाळा संपत आलेला आहे, त्यामुळे पटापट ही आंब्याची लस्सी करून बघा. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मस्त क्रीमी थंडगार mangolassi. बाहेर मिळते त्यापेक्षा अगदी यमी, टेस्टी आणि डिलिशियस बनवता येते. तर ती कशी बनवायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी आहे Rutuja आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. mangolassi बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत आंबे. तर असे पिकलेले आंबे घ्यायचे. मी इथे हापूस आंबे घेतलेले आहेत. यामधील 2 आंब्याचा गर मी काढून घेणार आहे. पण त्याआधी आंब्यामध्ये जी उष्णता असते ती कमी व्हावी यासाठी अर्धा तास असेच पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून ते कोरड्या फडक्याने पुसून घ्यायचे आणि मग आंब्यामधील गर काढून घ्यायचा आहे. आता गर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने काढून घेऊ शकता. मी इथे अशा फोडी तयार करून त्याचे क्यूब्स करून मग अशा पद्धतीने चमच्याने काढून घेते. तुम्ही आधीच साल काढून घेतली तरीही गर चांगल्या प्रकारे निघतो. आता त्यानंतर इथे मी जो गर काढून घेतलेला आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगला असा बारीक म्हणजेच त्याची स्मूथ अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये चंक्स वगैरे ठेवलेले नाहीयेत, त्यामुळे आपल्याला हे मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे, ब्लेंड करून घ्यायचं आहे. याआधी मी मँगो मस्तानीची पण रेसिपी शेअर केलेली होती, ती सुद्धा अगदी सुंदर तयार होते, म्हणजेच चवीला अगदी यमी लागते. तर ती सुद्धा तुम्ही नक्की करून बघा. लस्सी बनवताना मिक्सरचा वापर करत नाही, तर हातानेच घुसळून तयार करतात. मी इथे एका भांड्यामध्ये साधारण 400 ते 450 ग्रॅम घट्ट दही घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अगदी स्मूथ तयार करून घेतलेलं आहे. आता चांगलं घुसळून घ्यायचं आणि एकदम असं मस्त दही तयार करून घ्यायचं. आता त्यानंतर इथे आपण जो आंब्याचा पल्प तयार करून ठेवलेला होता तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. आणि आंब्याची गोडी ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे यामध्ये साखर सुद्धा घालायची. तर मी इथे 4 चमचे साखर घातलेली आहे. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. आता त्यानंतर घालते इथे अर्धा चमचा वेलची पूड. कुठल्याही लस्सीमध्ये वेलचीचा एक चांगला फ्लेवर असतो. बस आपल्याला लस्सी बनवण्यासाठी एवढंच साहित्य लागतं. तर 2 मिनिटांमध्ये लस्सी बनवून तयार होते. आता हे सगळं मिश्रण आपण चांगलं घुसळून घेणार आहोत. तर रवीच्या साहाय्याने, विस्करच्या साहाय्याने चांगलं घुसळून घ्या. पण तुम्हाला जर अशी घुसळून लस्सी तयार करायची नसेल ना, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा हे सगळं साहित्य तुम्ही ब्लेंड करून घेऊ शकता. पण लस्सीचे टेक्स्चर तुम्ही बघितले असाल बाहेर, तर ती नेहमी घुसळून तयार केली जाते, त्यामुळे त्याचं टेक्स्चर तसं असतं. एक दाटसर लस्सी तयार व्हायला पाहिजे. काही बर्फाचे खडे घालून मी परत एकदा घुसळून घेतलेली आहे आणि 1 तास तरी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली होती.
अगदी क्रीमी टेक्स्चर असणारी डिलिशियस यमी मँगोची लस्सी तयार झालेली आहे. बघता क्षणी प्यावीशी वाटणारी तुम्ही मँगो लस्सी ड्रायफ्रुट्स बरोबर सर्व करू शकता. लस्सी कितपत घट्ट असावी हे तुमच्यावरती आहे. तर आंब्याचा सीझन संपता संपता तुम्हाला एक छानशी मी रेसिपी दाखवलेली आहे, तर तुम्ही ही नक्की करून बघा. ही रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.